जय भीम मित्रांनो, आज सकाळी सकाळी विहारामध्ये येऊन सगळ्यात अगोदर केला बुद्धांना आणि बाबासाहेबांना वंदन. त्यानंतर झाली सामूहिक बुद्धवंदना. समोर तर त्यासोबत नाश्त्याचं पण आयोजन केलं होतं. नंतर मी पण घेतला नाश्त्याचा आस्वाद. त्यानंतर माझे लक्ष गेली नितीन भाऊकडे. यांचा कामामध्ये सहभाग नेहमीच असतो, पण समोर केव्हाच दिसत नाही. मग कसा भाऊ, नाश्त्याचं आयोजन ज्यानं केला त्यांना तर व्लॉगमध्ये घेणे गरजेचंच आहे ना. तर तुम्हाला सांगतो मित्रांनो, आपल्या गावामध्ये दोन बुद्ध विहार आहेत. आपल्याला आता दुसऱ्या बुद्ध विहारामध्ये नाश्ता वाटप करायला जायचं होतं. मग मिलिंद भाऊने फोन करताच आपल्याकडे आलं पिकअप. पिकअप येताच शहारे साहेबांनी चढवले त्याच्यावर गंज. नंतर निघालो सगळे विहाराकडे. काहीही म्हणा मित्रांनो, समाजामध्ये सामूहिक कामे करताना माणसाला समाधान खूप वाटतो. आपल्याला नाही आवडलं बा ते पुण्या मुंबईचं जीवन, आपलं गावच बरं. अरे, गंज उतरवण्याचं डिपार्टमेंट पण शहारेजीकडेच आहे वाटते. त्यानंतर लावले टेबल आणि सुरू झाला नाश्ता वाटप. इकडे तर आपले मिलिंद भाऊ सुद्धा पुढाकार घेऊन नाश्ता वाटपाचं काम करत आहे. हे सगळं आटपल्यानंतर सायंकाळी निघाली आपली धम्म रॅली. हा बघा, हा आहे दादू. गावामध्ये असल्यावर आपली पूर्ण व्हिडिओग्राफी हाच सांभाळते. नंतर आम्ही लावले नारे.
अरे, पीछे से बोलो. बोलो रे बोलो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, तथागत भगवान गौतम बुद्ध की.
आपल्याकडचे लहान मुले पण काही कमी नाहीत, त्यांचा तर जोश पहा.
ऊपर से बोलो, ऊपर से बोलो.
नंतर विहारामध्ये रात्री होतं सामूहिक जेवण. या कार्यामध्ये तर आपला सहभाग असतोच गड्या. सगळ्यांना जेवण वाढून झाल्यानंतर आम्ही सुद्धा जेवण केलं आणि बसून होतो. तितक्यात आम्हाला कळलं की यावर्षी आपल्याकडे भीमगीतांचा प्रोग्राम आयोजित केला आहे. हे बघा.
बुद्धाच्या चरणावरती विजयादशमी दिनी दीक्षा दिले भीमाने मंगल
भीमगीतांच्या मेजवानीसह आजच्या दिवसाची झाली समाप्ती. तर बाय बाय मित्रांनो, भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये.